मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
खरं म्हणजे आपल्या इकडे तिसरी घंटा वाजली की नाटक सुरू होतं. आमचंही असंच आहे. आमच्याकडे तिसरी घंटा असते आचारसंहितेची आणि ती घंटा वाजली की आम्ही आपली पोझिशन घेतो. पण एक गोष्ट आहे, चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो, तसा आम्हालाही मिळतो. ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात. म्हणजे महाराष्ट्राने बघितलं, 2019 साली प्रयोग झाला, कट्यार पाठीत घुसली, काय जात नाही, पाठीत घुसली. आणि मग 2022 साली आम्ही प्रयोग केला, आत्ता होती गेली कुठे? त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग हे चालूच असतात.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.